अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. 18 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त सेवा, चांगले कर्म करायचे आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पितृपक्षामध्ये काय सेवा आणि काय उपाय करायचा आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, तुम्हाला ही सेवा आणि जे काही उपाय सांगणार आहे ते करायचे आहे. आपल्याला जेव्हा प्रखर पितृदोष असतो, बऱ्याच महिलांचा असा गैरसमज आहे की ताई आम्हाला खूप प्रखर पितृदोष आहे जो काही केल्याने जाणार नाही. तर मला त्यांना एक सांगायचं आहे, असा कुठलाच पितृदोष नाहीये जो ह्या सेवेने जाणार नाही. फक्त तुमचं सेवेत सातत्य असणं खूप महत्वाचं आहे. या श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही पारायण, उद्यापन करू शकता. एकच सांगावं असं वाटतं की पितरांची सेवा आपल्याकडनं दररोज होत नाही, पण ज्या काही मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, जर त्या तुम्ही वर्षभर कंटिन्यू केला तर कितीही प्रखर दोष असो तुम्हाला, तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल. सगळ्यात आधी की आपल्याला एक वेळेस ह्या श्राद्ध पक्षामध्ये देवाची सेवा कमी करा, पण पितरांची सेवा जेवढी जास्त होईल तेवढी जास्त करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जेव्हा प्रखर पितृदोष असतो तेव्हा नारायण नागबली करायला सांगता. आता नारायण नागबली करण्यासाठी लागणारा वेळ आणि लागणारा पैसा एवढा आपल्याकडे असतो असा नाही. जर तुम्हाला एखादा दोष असेल, तुम्हाला कुंडलिकेमध्ये दोष असेल किंवा पितृदोष असेल तर नारायण नागबली सांगता आणि ही फक्त 3 वर्षापर्यंत असते, नंतर तुम्हाला परत नारायण नागबली करावं लागतं. म्हणजे असं असतं की दर 3 वर्षाला तुम्हाला नारायण नागबली करायची असते. सगळं कुटुंब एका वेळेस येणं, त्या सेवा करणं, तेवढा टाइम देणं आणि पैसाही असणं तेवढंच महत्वाचं असतो, जो आपण त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली करत असतो. पण इतका वेळ नाहीये आणि पैसा तर त्याहून नाहीये. पण या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आल्या असल्या जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागतो. पण तुम्ही जर ह्या सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर कितीही प्रखर पितृदोष असो, कितीही ऋणमुक्ती असो, कितीही कोणाचं देणं असो, ऋणमुक्ती म्हणजे काय, भूतऋण, मनुष्य ऋण, देवऋण यांचे ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आणि त्या ऋणातून मुक्तता सगळ्यांना पाहिजे आहे, म्हणून ही सेवा तुम्ही करा. सगळ्यात आधी एक सांगते, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. या ग्रंथासंबंधित बऱ्याच काही अडचणी आल्या, बरेच काही प्रश्न आले, त्याचे उत्तर तुम्हाला देते की संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा ग्रंथ देवासमोर बसून वाचायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड वगैरे करून वाचायचा नाही. हा देवासमोर बसून मांडणी करायची गरज नाही. साधा आपला आहे, खूप काही नियम नाहीये. फक्त ब्रह्मचर्य, मांसाहार वर्ज्य आणि परान्न वर्ज्य, काळ घालून तुम्हाला सेवा करायची नाही, तेवढंच आहे. बाकी कुठलेच नियम नाही. गादीवर किंवा कांदा लसूण तुम्ही सगळं खाऊ शकता.
परान्न मात्र वर्ज्य असतं, कारण त्याने सगळ्यात जास्त दोष आपल्याला लागलेले असतात. एकदा तरी ह्या 15 दिवसामध्ये एकदा तरी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण आवर्जून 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 करा, नक्कीच तुम्हाला फायदा आणि फरकही जाणवेल. आता हे झालं. आता दुसरं येतं की तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम आणि पितृ अष्टकम याचं पठण करायचं आहे. पितृस्तुती स्तोत्रम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, सेवा पितरांची विभागामध्ये. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना गुगलला किंवा युट्यूबला मिळून जाईल. पितृस्तुती स्तोत्रम कसं वाचायचं याचे काही नियम आहे, ते तुम्हाला सांगते. सेवा कोण करू शकतो? तर पितृस्तुती स्तोत्रम वाचण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेला किंवा अगदी तुम्ही जिथे ज्या खोलीत बसणार आहे त्याच्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ही पितृस्तुती स्तोत्रम आणि पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे. पितृ अष्टकम तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पितृस्तुती स्तोत्रम तुम्हाला गुगल सर्च करा, नाहीतर नित्यसेवेमध्ये आहे. ती सेवा कशी करायची ते नीट ऐका आणि प्लीज व्हिडिओ सगळा बघा. तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघता मग तुम्हाला प्रश्न येतो, मग मला त्याचं उत्तर द्यायला कधी कधी जमत नाही. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, पितृस्तुती स्तोत्रम ही सेवा देवाच्या सेवा आधी पितरांची सेवा करायची असते. दररोज नित्यक्रमाने तुम्हाला पितरांची ही सेवा करायची आहे. तुमची आंघोळ झाली, तुम्ही देवपूजा करण्याच्या आधी घराच्या मध्यभागी किंवा तुम्ही ज्या खोलीत राहता तिथे एक वस्त्र अंथरायचं आहे, ज्याला आपण देवाचं आसन म्हणतो. त्याच पद्धतीने पितरांचं पण आसन असतं. देवाच्या सेवेसाठी लागणारं आसन हे वेगळं आहे आणि पितरांच्या सेवेसाठी लागणारं आसन वेगळं आहे. पण त्याच्यामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करताना देवासाठी जे आसन घेतो तेच घ्यायचं आहे आणि पितृस्तुती स्तोत्रम आणि पितृ अष्टकम याच्यासाठी पितरांचं आसन छोटंसं एखादं आसन घ्या, त्याच्यावर बसून दक्षिण दिशेला तोंड करून ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना एकदा आसनाला हात लावला ते संपूर्ण आसन अंथरेपर्यंत सेवा करेपर्यंत, सेवा झाल्यावर पितरांना प्रार्थना करायची, नंतर त्यांना आसनाची घडी घालायची, ते आसन कोणालाही स्पर्श होणार नाही अशा जागी ठेवायचं. नंतर हातपाय धुवायचे, नंतर तुम्ही बोलायला मोकळे. याच्या आधी चहा पाणी नाश्ता करू शकता, असं कुठले नियम नाही. हा नियम तुम्ही डबल ऐका वाटलंच तर मी जो तुम्हाला सांगितलेला आहे, त्या आसनाला कोणी हात लावणार नाही आणि आसन घेईपर्यंत, सेवा होईपर्यंत, घडी घालून ठेवूपर्यंत कोणाशीही बोलायचं नाही. ते झाल्यावर तुम्ही देवांची सेवा करू शकता. दुसरं, ही सेवा कोणीही करू शकतो, मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष, विधवा. आता ताई मी प्रेग्नेंट आहे, मी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करू शकते का? हो, करू शकता, काहीच हरकत नाही, उलट खूप छान सेवा घडेल तुमच्याकडनं.
ही सुद्धा तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुम्ही पितरांची सुद्धा सेवा करू शकता. दोन्ही सेवा एकदा तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे, ते नाही होत तर लगेच पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे. ते झालं की तुम्ही देवाच्या सेवेला मोकळे. ही 15 दिवसात न चुकता करणारी सेवा, अर्थात मासिक धर्मसूतक विटाळ आला असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. म्हणून तुम्ही माझा व्हिडिओ अगदी कधी पण बघत आहात किंवा 4 दिवस राहिले, 2 दिवस राहिले, तेवढ्या दिवस तुम्ही सेवा करा. अगदी तुम्ही आज पाहिला, अजून 10 दिवसांनी पाहिला, तेव्हाही तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. हे झालं. त्याच्याबरोबर येतं ते दुसरं पंचमहायज्ञ. नाव ऐकलं आहे बऱ्याच महिला करता. पंचमहायज्ञ, यज्ञ म्हटलं तर भीती वाटते, खर्च येतो का काय किंवा काय करावं लागतं काय, काहीही नाही. तुम्हाला पंचमहायज्ञ करायचा आहे, 5 मोठे मोठे यज्ञ करायचे आहेत. ते 5 मोठे यज्ञ कुठलं, त्याच्यामध्ये देवयज्ञ असतं, ऋषी यज्ञ असतं, मनुष्य यज्ञ असतं, पितृ यज्ञ असतं. जसे ते ऋण फेडायचं आहे ना, मग ते यज्ञही आपल्याला करायचे असतात. काय करायचे असतात ते तुम्हाला सांगते. देवयज्ञ, देवयज्ञ म्हणजे काय, आजही बऱ्याच घरात खूप छान सेवा आहे किंवा खूप छान सवय आहे की आधी अग्नीला नैवेद्य दिला जातो. अग्नीला नैवेद्य देणं म्हणजे काय, सकाळी स्वयंपाकाची सुरुवात करताना एक छोटासा थेंबभर तुम्हाला तूप घ्यायचं आहे, घरातलं तूप घ्यायचं आहे, एक कागदावर ते थेंबभर तूप लावायचं आहे, ते तुम्हाला अग्निदेवतेला म्हणजे त्या गॅसवर जाळायचं आहे. ते झालं अग्नीचं यज्ञ, की आपण ना अग्निदेवाला नैवेद्य दिला, तो एक सुरुवातीचा यज्ञ ते आहे. चपात्या करतो, भाकरी करतो, घरात जे काही बनवलं जातो, एक घास कावळ्याचा, एक घास गाईचा, म्हणजे अर्धी किंवा चतकूर चपाती गाईला काढून ठेवा, चतकूर तुम्ही कावळ्याला काढून ठेवा. कावळ्याला काढून ठेवणं म्हणजे काय, पितृयज्ञ झालं की आपण त्यांच्या नावाने एक घास घालतो आहे, भले कावळा खाऊ नये खाऊ. आता 12ही महिने आणि ही सेवा, हे जे यज्ञ तुम्हाला सांगते ते तुम्ही वर्षभर करा आणि किती अनुभव आहे तुम्हाला सांगा. पितरांची जी सेवा करताना जे तुम्ही काही कावळ्यासाठी तुम्ही एक चतकूर भाकर चपाती काढून ठेवला, ती कावळ्यांच्या स्मरणार्थ, कावळा खाऊ कुठला पण पक्षी खाऊ, तुम्ही तुमचं काम करा, कावळ्याच्या स्मरणार्थ काढून ठेवा. आता रोज एक तुकडा कुठे काढून ठेवणार, तर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर काढू शकता, बाल्कनीमध्ये काढू शकता, किंवा तुमच्या घरात एखादा मोकळी जागा असेल तिथे ठेवू शकता. कावळ्याला सवय लागेल तो बरोबर येऊन खाईल, नाही खाल्लं तर कुठला पण एक एखादा प्राणी किंवा पक्षी येऊन खाऊन जाईल. नाही झालं तर त्याचा घास काढून ठेवा, कुत्रा, गाई, मांजर कोणीतरी येऊन खाऊन जाईल. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की कावळ्याला पण घास घालायचा असतो, त्याच्या बरोबर ऋषी यज्ञ तुम्हाला करायचे. ऋषी यज्ञ म्हणजे काय, गाईला पण एक चपाती खाऊ घालायची. आजही बऱ्याच घरात आधी स्वयंपाक करताना आधी गाईचा नैवेद्य काढला जातो. रोज अशी घरं खरंच आहे ज्यांना आपल्याला पण हेवा वाटावा की गाईसाठी एक चपाती किंवा भाकर तुकडा, छोटीशी चाणक्या, तुम्ही दोन दोन छोटे छोटे चाणक्या केल्या तरी हरकत नाही. ते झाले 3 यज्ञ झाले. त्याच्याबरोबर आपल्या घरात लहान बाळ आलं, एखादी व्यक्ती आली, त्याला न खाता चहा, पाणी, नाश्ता, बिस्किट, गोळ्या, लहान बाळाला त्याला एक बिस्किट द्या, किंवा एखादी व्यक्ती आली त्याला चहा द्या, पाणी द्या. तुमच्या घरातून कधी भुकेला कोणी जाणार नाही, न खाता न पिता कोणी जाणार नाही. आता रोजच आपल्या घरात येईल असं काही नाही, पण आपण कामावर जातो, लहान मुलगा भेटतो किंवा कोणीतरी दिवसातून आपल्याला भेटतच असतं की त्याला मग चॉकलेट द्या किंवा त्याला एखादं बिस्किट द्या. आता एखादं ह्या 5 यज्ञातील एखाद दिवशी हा यज्ञ स्किप झाला की आपल्या घरातच कोणी आलं नाही आणि आपणच कधी कुठे गेलो नाही तर हरकत नाही, पण ह्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. तर हा झाला चौथा यज्ञ. आता पाचवा यज्ञ, मला तरी वाटतं सर्वसामान्यांच्या घरात मुंग्या येणं असतातच. मुंग्यांसाठी साखर, काळ्या मुंग्या असो लाल मुंग्या असो, त्यांना साखर खाऊ घाला. मुंग्यांना साखर खाऊ घाला किंवा चिमण्या आल्या त्यांना थोडंसं धान्य खाऊ घाला. किती वेळ लागला हे यज्ञ करायला सांगा आणि किती रुपये लागले, वेळही वाचला आणि पैसा पण वाचला. हे यज्ञ जर तुम्ही सातत्याने वर्षभरात केला तर तुम्हाला नारायण नागबली करायची सुद्धा वेळ येणार नाही. पण एकदा यज्ञ केलं किंवा या श्राद्ध पक्षात केलं मग झालं नाही, सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर त्याचे अनुभव येतात. ह्या सेवा तुम्हाला वर्षभर, मी पंचमहायज्ञ वर्षभर करा आणि जी काही पितरांची सेवा सांगितलेली आहे ही तुम्हाला या श्राद्ध पक्षामध्ये पण करायची आहे, वर्षभर पण करायची आहे. तुम्ही करून बघा. अगदी तुम्हाला सांगते, ह्या सेवा करायला पितृस्तुती स्तोत्रम पठण करायला अगदी 5 ते 7 मिनिटं लागतात. तेवढा जर तुम्ही काढा तर तुम्हाला कुठलाही पैसा खर्च करून नारायण नागबली करायची सुद्धा गरज पडणार नाही. एवढं प्रभावी आहे. परत सांगते, सातत्य ठेवा आणि ह्या श्राद्ध पक्षामध्ये तर आवर्जून करा. अजून 2 उपाय तुम्हाला सांगते. उपाय काय आहे? सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य देणं. सूर्याला अर्घ्य देताना कसं करायचं? ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करावा. एक तांब्यावर पाणी घ्या, त्याच्यामध्ये काळे तीळ टाका. हे जल मी माझ्या पितरांच्या स्मरणार्थ सूर्यदेवाला अर्पण करत आहे असं म्हणायचं आहे. बघा, तुम्ही जेव्हा जल अर्पण करता, खाली पाण्यासाठी एखादं वाडगं किंवा बादली ठेवा. ते पाणी जेव्हा सूर्याला अर्घ्य अर्पण करून आपण जे खाली पडतं ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्या पण झाडाला अर्पण करू शकता. कारण काय होतं ना, ते ना अर्घ्य आपण अर्पण करतो ते खाली सांडतं, मग त्याच्यावर पाय दिला जातो, मग ते ओलांडल्याच जातो, त्याचं पावित्र्य राहत नाही. म्हणून खाली बादली किंवा एखादं पातेलं काहीतरी ठेवा तुम्ही, जेणेकरून ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून कुठल्या पण झाडाला अर्पण करू शकता. त्याच्याच बरोबर एक महत्वाचं येतं की दररोज पिंपळ वृक्षाला जल अर्पण करणं ही सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे. काहींना वाटतं काहीतरी सांगत असता, पण जो अनुभव घेतो तुम्हाला माहिती आहे का, ह्या वृक्षामध्ये तुम्ही जर रोज तुमच्या जवळपास एखादं झाड आणि तुम्ही बघत असाल की नेहमी त्या झाडाखाली आपण दिवा लावलेला बघतो, पाणी घातलेलं बघतो, काय करता बाई लोक, आपल्याला प्रश्न पडतो, पण त्यांच्याकडनं पितरांची खूप मोठी सेवा घडते. ह्या श्राद्ध पक्षामध्ये तरी रोज पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालणं, त्यांना थोडंसं पाणी थोडंसं दूध अर्पण करणं. आता सगळ्यात महत्वाचं, त्यांना स्पर्श नका करू, फक्त पाणी अर्पण करा.
आणि मी जी काही सेवा करतो आहे ही माझ्या पितरांसाठी स्मरणार्थ आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तिथे बसून करा. जल अर्पण करताना 5 प्रदक्षिणा घाला, 7 घाला, तुम्हाला जेवढ्या जमल तेवढ्या प्रदक्षिणा घाला. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची की माझे जे कोणी दिवंगत गेलेले आहेत त्यांना सुखात ठेव, त्यांना सद्बुद्धी दे. आणि मी जी काही तुम्ही ह्या श्राद्ध पक्षामध्ये दान धर्म तुम्ही दान करा त्याच्याबद्दल नक्कीच माहिती येईल, पण ज्या काही तुम्ही सेवा करत आहात काहीही मागण्यासाठी नाही. माझ्या पितरांना सुखात ठेव, ते जिथे कुठे असतील त्यांना मुक्ती मिळू दे. हे जे काही श्राद्ध पक्षात मी काही जेव्हा जी काही सेवा पारायण व्रतवैकल्य करत आहे ते माझ्या पितरांच्या स्मरणार्थ आहे. बस एवढीच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ह्या सेवेला फक्त तुम्हाला दोन्ही पण सेवा जर म्हणायला गेली किंवा ते यज्ञ आणि जी काही तुम्हाला सेवा सांगितली आहे ती करायला तर फक्त 5 ते 7 मिनिटं लागणार आहे. आणि पंचमहायज्ञ करायला तर एखाद्या मिनिटाचं पण काम नाही. तुम्ही स्वयंपाक करता करता तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. पण ही खूप मोठी सेवा आहे. प्रखर दोषातला दोष सुद्धा याने कमी होतो. अनुभव घेऊन बघा, तुम्हाला चांगलाच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.